नमस्कार सर्वांना, Ajinkya Mohite Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे तंदुरी प्रॉन्स. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता माझी मम्मी तुम्हाला दाखवेल.
हे प्रॉन्स स्वच्छ दोनदा तीनदा मी पाण्याने धुतलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य हळद, गरम मसाला, हा आमचा घरगुती मालवणी मसाला, मीठ, कोकम आगळ, ग्रीन पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट, ब्रेड क्रम्ब. हा एक बाउल घेतलेला आहे, त्यात हे प्रॉन्स टाकते, कोकम आगळ, हळद, गरम मसाला, मालवणी मसाला, मालवणी मसाला तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला जेवढं तिखट कमी जास्त लागेल त्याप्रमाणे घ्या. आम्हाला कमी तिखट लागतं म्हणून आम्ही कमी घेतलं. मी घेते ग्रीन पेस्ट एक चमचा, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण पेस्ट टाकते. मिश्रण सर्व एकजीव करून झालेलं आहे. आता मी याला दहा मिनिटं ठेवून देते साईडला. दहा मिनिटं झाली आहे.
मम्मी, तू आता या कोळंब्या ब्रेड क्रम्स मध्ये मिक्स करून घेणार आहेस का?
हा हो, एक एक पीस मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता हा एक एक पीस मी चांगला असा मिक्स करते आणि नंतर मी सर्व एकत्र झाले की मी तुम्हाला दाखवते.
आपले मम्मीने मॅरिनेट करून झालेलं आहे. तुम्ही तुम्ही बघू शकता हे कोळंबी किती छान वाटते. हे मॅरिनेट केलेले जे कोळंबे आहेत ते आता आपल्याला या स्टिक्स मध्ये भरायचे आहेत. तर ते मम्मी तुम्हाला दाखवेल आता हे कसं भरायचं.
तर ही कोलंबी घेतली आहे, ही हळूहळू याच्यामध्ये अशी भरायची. अशा मी सर्व कोलंब्या याच्यामध्ये भरणार.
स्टिकमध्ये भरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आणि मी आहे ना आता हे तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेणार आहे. जसं आपलं फिश करतात ना पापलेट वगैरे, त्याच प्रकारे याला पण फ्राय करणार आहे.
वाव मम्मी, हे क्रिस्पी बनेल ना ग?
हो रे, बघूया, मी पण पहिल्यांदाच ट्राय करते. क्रिस्पी होईल असं वाटतंय हे.
चलो तर आपण जाऊया आता फ्राय करायला.
चुला ऑन करते, तव्याला तेल लावून घेते. तवा चांगला तापला आहे. तुम्हाला जेवढं तेल हवं तेवढं लावू शकता तुम्ही. ही कोलंबी आहे ना त्याच्यामध्ये ठेवून देते. छान अशी हिला फ्राय करते एका साईडने. तेल लावून घेते,
जसं मम्मी करते ना तसं तुम्ही पण स्टेप बाय स्टेप करा, तुम्हाला पण मस्त छान असं वाटेल हे.
असं पलटी करते. हे बघा तुम्ही किती छान क्रिस्पी होत आहेत. आता मी दुसऱ्या बाजूने पण चांगलं तेल लावते याला, म्हणजे अजून छान क्रिस्पी होतील.
जसं मम्मी करते कुरकुरीत छान असं वाटते ते.
हे बघू शकता तुम्ही, आता मी दहा पंधरा मिनिटं मस्त याला क्रिस्पी फ्राय करून दिले आहे.
हो हो, एक नंबर. बघू शकता यार, किती छान झालंय.
ही तंदुरी कोलंबी खाण्यासाठी रेडी आहे.
हो हो हो, बाहेर असा पाऊस आहे आणि घरात मस्त अशी तंदुरी कोलंबी रेडी झालेली आहे. जबरदस्त.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
तर असेच तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठली नेक्स्ट डिश बघायला आवडेल. धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.